श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे स्वामी भक्तांनो, आपल्याला स्वामींनी काही संदेश दिलेले आहेत, ते जरूर ऐकावे आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहावे. तर पहिला संदेश आहे, आई वडिलांना विसरू नका. खूप छान सांगितलेले आहे त्यांनी. विसरा सर्वांना, पण आई वडिलांना विसरू नका. त्यांचे अनंत उपकार आहेत, ही गोष्ट कधीही विसरू नका. मुखातील घास काढून अरे त्यांनी तुम्हाला मोठे केले, अमृत पाजले ज्यांनी तुम्हाला, त्यांना विष पाजू नका. मुलाकडून सेवा इच्छिता तर मुलगा बनून सेवा करा. जसे करावे तसे भरावे, हा न्याय कधी विसरू नका. स्वतः ओल्यावर झोपूनही झोपवले तुम्हास कोरड्या जागी, आईच्या ते प्रेमळ नेत्रांमध्ये चुकूनही अश्रू आणू नका. पैसा खर्चूनही आई वडील मिळणार नाहीत. आई वडिलांच्या चरणाखालीच स्वर्ग आहे, त्यांच्या चरणांची सेवा करणे विसरू नका. किती छान सांगितले ना स्वामी समर्थांनी. आता दुसरा संदेश आहे, असे असावे घर. हे खूप छान सांगितलेले आहे. तर घर कसे असावे? आचार विचार ही घराची आखणी आहे. प्रेम हा घराचा पाया आहे. थोर माणसे घराच्या भिंती आहेत. सुख हे घराचे छत आहे. जिव्हाळा हा घराचा कळस आहे. माणुसकी ही घराची तिजोरी आहे. गोड शब्द हे घरातील धनदौलत आहेत. शांतता ही घरातील लक्ष्मी आहे. आत्मविश्वास घरातील देवस्थान आहे. दुजाभाव विसरणे ही घरातील तेजस्वी समय आहे. पैसा हा घराचा पाहुणा आहे. गर्विष्ठपणा हा घराचा वैरी आहे. नम्रता ही घराची प्राणप्रतिष्ठा आहे. व्यवस्था ही घराची शोभा आहे. समाधान हे घराचे सुख आहे. सदाचार हा घराचा सुगंध आहे. चारित्र्य संपन्नता ही घराची कीर्ती आहे. अशा घरातच ईश्वराची जागृत मूर्ती आहे. आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. येथे आळस करू नका, विवेकी हो, प्रपंच सांडूनी परमार्थ कराल. त्यांनी तुम्ही कष्टी व्हाल, प्रपंच परमार्थ घालवाल तर तुम्ही विवेकी व्हाल. खूप छान सांगितले ना त्यांनी. आता श्री स्वामी संदेश. रागावू नका, चिडू नका, कोणतेही कारण असो मोठ्याने बोलू नका. मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच, मनशांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला म्हणजे नशीब बदलेल.
स्वामी समर्थांनी जो नीतिसार सांगितला आहे तोही खूप छान आहे, तोही तुम्ही ऐका. जी माणसं हवीशी वाटतात ती कधीही भेटत नाहीत. जी माणसं नकोशी वाटतात त्यांचा सहवास संपत नाही. ज्यांच्याकडे जावेसे वाटते त्यांच्याकडे जायला जमत नाही. ज्यांच्याकडे जाऊ नये असे वाटते त्यांच्याकडे जावे लागते. जेव्हा जीवन नकोसे वाटते तेव्हा काळ संपत नाही. जेव्हा जीवनाचा खरा अर्थ कळतो तेव्हा काळ संपलेला असतो. नशीब हे असंच असतं, त्याच्याशी जपून वागावं लागतं. जिथे कोणाचेच काही चालत नाही तिथे स्वामी भक्तीशिवाय पर्यायच नाही. आता जन्म जन्म ह्या विषयावर पण खूप त्यांनी छान सांगितलेले आहे. तर जन्माला आला आहेस, थोडे जगून बघ. जीवनात खूप दुःख आहे रे, थोडे सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळू नको, दुःखाचे डोंगर पचवून बघ. यशाची चव चाकून बघ. घरटं बांधणं सोपं असतं, थोडी मेहनत करून बघ. जगणं कठीण, मरणं सोपं असतं, दोन्हीतल्या वेदना सोसून बघ. जीवन मरण एक कोडं असतं, जाता जाता एवढं कोडं सोडवून बघ. किती छान सांगितलंय ना. आता श्री स्वामी सा समर्थांनी पुण्यवचन ह्याच्याविषयी सांगितलेले आहे, तेही ऐका. तर भक्ती करा, मुक्ती मिळेल. समाधानी राहा, सुखी व्हाल. ध्यान करा, ज्ञान मिळेल. प्रार्थना करा, प्रगती होईल. मीपणा सोडा, मोठे व्हाल. कला शिका, अमर व्हाल. व्यसन सोडा, शांती मिळेल. सहाय्य करा, सोबत मिळेल. दान करा, धन मिळेल. त्याग करा, आत्मानंद मिळेल. श्रम करा, सुख मिळेल. किती छान सांगितले ना. आता श्री स्वामी समर्थांचा एक अर्थ आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य स्वामी समर्थांचं खूप प्रिय आहे. तर त्याचा अर्थ काय आहे हे नक्की ऐकावे, शेवटपर्यंत ऐकावे. भिवू नको मधला भी, भी म्हणजे भीती कशाची उरात धरतो. भिऊ, ऊ म्हणजे ऊन सावली नियम जगाचा. नको मध्ये न म्हणजे नको अंतरू परमात्म्याला. को कोणी नाही त्या विना तुझला. स सतत राहा तू नामस्मरणात. मी मीपणा नाही स्वामी चरणी.
तू तुझे न माझे काही, झ्या जहागीरदारी कुणा दाखवतो. पाटी पा पामर जीव हे सारे असती, ठी ठीक समजूनी राहे जगती. शी शीघ्र धाव घे स्वामींपाशी, आहे आ आदरे वंदन करी स्वामींशी. हे हेची विनवतो मी सर्वांशी. श्री स्वामी समर्थ. किती छान सांगितलंय ना. त्याचाही अर्थ भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे याचा तो अर्थ होता. तुम्ही नीट लक्ष देऊन ऐकल्यावर तुम्हाला तो नक्की कळेल. तर आपणास हे कसं वाटलं तेही सांगावं आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहावे. आणि स्वामी भक्तांनो, तुम्ही जर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब केले तर मला पुढे आणखीन तुम्हाला स्वामींविषयी किंवा कथा कविता हे सांगण्याची संधी मिळेल. ती तो तर तुम्ही त्यासाठी ते लाईक कमेंट शेअर करणे गरजेचं आहे, तरच मी तुम्हाला ते ऐकवेन. आजची केलेली सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते आणि तुम्हा सर्वांचे कल्याण होऊ देत असा त्यांना आशीर्वाद मागते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. काय चुकलं माकलं असलं तर माफ करावे ही तुमच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.